स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी एक चिकन कबाबची रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्हाला तुमच्या घरच्यांना खूप जास्त आवडेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 400 ग्रॅम एवढं बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथं का मी मसाले घेतलेले आहेत, धनिया पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, काळी मिरी पूड, हळद अर्धा अर्धा चम्मच घेतलेला आहे, लाल तिखट 1 चम्मच, काश्मीरी लाल मिरची 1 चम्मच. तुम्ही याच्याऐवजी फूड कलर पण घेऊ शकता. मीठ चवीनुसार टाका. इथे 3 चम्मच एवढं मी मैदा घेतलेला आहे, 2 चम्मच एवढा कॉर्नफ्लॉवर, 1 चम्मच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण जे मसाले घेतले होते ते आता त्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता अद्रक लसूणची 1 चम्मच पेस्ट टाकत आहे. 1 अंडे मी फोडून घेतलेलं ते टाकत आहे. 1 लिंबूचा रस टाकत आहे. आता एक चिकन आपण बाजूला ठेवलं त्याच्यामध्ये मिक्स करूया आणि चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. एकदा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, झटपट होते आणि खायला तर खूप जास्त टेस्टी लागते. आपण कबाब तर नेहमी बाहेरूनच घेऊन येतो, पण ह्यावेळेस तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. 1 घंटा याला आता आपण असंच मुरत बाजूला ठेवूया. 1 घंटा झालेला आहे. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मी स्लोच गॅसवरती गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक एक करून आपले चिकन कबाब सोडूया. गॅस आपल्याला स्लोच करायचा आहे. स्लो गॅसवरच आपल्याला सगळे तळून घ्यायचे आहेत. आतून आपले चांगले चिकन एकदम सॉफ्ट होणार. आता आपण फास्ट गॅस केला तर वरतून कडक होणार आणि आतून तसेच कच्चे राहणार, म्हणून आपल्याला स्लो गॅसवरतीच याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता 8 मिनटं झालेले आहेत. आता आपले चिकन बघा किती मस्त आपले फ्राय करून झालेले आहेत. आता याला आपण बाजूला काढून घेऊया. तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असेल तर तुम्ही ही तयारी पहिलेच करून ठेवू शकता आणि नंतर तुम्ही गरम गरम याला त्यांना तळून देऊ शकता.
बघा किती मस्त आपले हे चिकन कबाब तयार झालेले आहेत. घरच्या घरी आपण कमी साहित्यामध्ये आपण चिकन कबाब तयार केलेले आहेत. इथे मी पुदिन्याची चटणी घेतलेली आहे. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सँडविच बनवलं होतं, त्याच्यामध्येही मी पुदिन्याची चटणी शेअर केलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. इथे काही मी कांदा ठेवलेला आहे आणि काही पुदिन्याचे पाने ठेवलेले आहे आणि अर्धा लिंबू ठेवलेलं आहे. बघा किती मस्त आपलं तयार आहे चिकन कबाब. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते की आतून किती मस्त आपले बघा कबाब हे शिजलेले आहेत आणि किती ज्यूसी झालेले आहेत. तयार आहे चिकन कबाब.